सोलापुरातील कुंभारी गावानजीक सात ते आठ अज्ञात तरुणांकडून एस टी बसची मोठ्या प्रमाणात तोडफोड करण्यात आली.
सोलापुरातील कुंभारी गावात सात ते आठ अज्ञात तरुणांकडून एस टी बसची तोडफोड करण्यात आली. पुण्यातील स्वारगेटहून अक्कलकोटकडे निघालेल्या एस टीची आंदोलकांकडून ही तोडफोड करण्यात आली. धक्कादायक बाब म्हणजे एस टीची काच फोडल्यानंतर चालक आणि प्रवासी यांना खाली उतरवून एका आंदोलकानं चक्क एस टी स्वतः चालवत नेली. काही अंतरावर ही एस टी थांबवून पुन्हा प्रवासी सीट शेजारी असलेल्या काचा देखील फोडण्यात आल्या. सोलापुरातील कुंभारी गावाजवळ हा प्रकार घडला. आंदोलकांकडून गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी केल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस कुंभारी गावात पोहोचले. गाडीतील प्रवाशांना दुसऱ्या गाडीनं अक्कलकोटला रवाना करण्यात आलं. या गाडीत जवळपास पस्तीस प्रवासी हे स्वारगेटहून अक्कलकोटच्या दिशेनं निघाले होते. या सर्व प्रवाशांना दुसऱ्या एसटीनं अक्कलकोटला पाठवलं असल्याची माहिती प्रशासनानं दिली.